नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पक्ष फोडून राजकारण करून सुद्धा भाजप निवडणुकीत गणणारच. धक्कादायक सर्वेने उडवली फडणवीसांबरोबरच संपूर्ण सरकारची झोप. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान देशात दोन हजार चोवीस साली होणाऱ्या निवडणुकीसाठी इंडिया आणि इंडिया आघाडीने तयारीला सुरुवात केली आहे. त्यात अशातच महायुतीचं काळीज वाढवणारा धक्कादायक सर्वे समोर आला आहे. या सर्वेत लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडी मुसंडी मारेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला चार ते सात टक्के जास्त मते मिळतील असंही त्या सर्वेने सांगून सरकारची झोपच उडवून दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लोकसभेच्या अठ्ठेचाळीस जागा आहेत. त्यात पार्श्वभूमीवर एबीपी सी वोटर्सने सर्वे केला. त्यात दोन लाखाहून अधिक नागरिकांची मते जाणून घेण्यात आली आणि यातील सर्व निकाल उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्यासाठी दिलासादायक तर शिंदे, अजित पवार आणि Devendra fadnvis यांच्यासाठी धक्कादायक आहे. तर या सगळ्या घडामोडींमध्ये अजित पवारांनी शरद पवारांसोबत बंड करून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतला. तेव्हापासूनच शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी मात्र आपली बाजू मांडण्याचा अधिकार संपूर्ण जनतेला देऊन टाकलेला आहे. सतत ईडीचा धाक आणि गैरव्यवहार केलेल्यांना पक्षाशी गद्दारी करावी लागते, पण तपास यंत्रणांचा धाक दाखवून तुम्ही पक्ष फोडीफोडीचं राजकारण करता, पण येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीची सत्ता असेल असं महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी वारंवार शिंदे आणि अजित पवारांनी बंड केल्यानंतर त्यांच्याकडून सांगितले जात आहे. तर आता भाजपसाठी हा सर्वे मोठा काळजी वाढवणारा आहे. तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत चित्र स्पष्ट होऊन जाईल की जनता महाविकास आघाडीला सत्तेत बसवेल की महायुतीची सत्ता येईल. तर मित्रांनो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.